नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपलं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपण सांगितल्याप्रमाणे एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. समोर तुम्ही पाहू शकता आपला फार्मवरचा मेन ब्रीडर कोंबडा आहे. तसेच समोर एक आपण नवीन कोंबडी आणलेली आहे, लाल कलरमध्ये जी आहे ती, आणि ती आपण आपल्या मित्राकडून आणलेली आहे, त्यांनी आपल्याला भेट दिलेली आहे. तशीच एक आपली काली कोंबडी समोर दिसते तुम्हाला, ती पण तिचा पण आपण व्हिडिओ छोटा टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती. तसेच आपल्याकडे एक मल्टी कलरमध्ये सुद्धा एक कोंबडी आहे, तिची सुद्धा आता पिल्लं निघालेली आहेत. तर आपल्याकडे छान अशी मल्टी कलरमध्ये पण पिल्लं आहेत. तुम्हाला जर हवे असतील तर नक्कीच तुम्ही क कमेंट करा, मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. आणि आपला जो हा कोंबडा आहे त्याचीसुद्धा खूप चांगले चांगले पिल्लं आलेले आहेत. आपल्याकडे आता एक बॅच निघालेली आहे पिल्लांची नवीन. जर कोणाला हवे असतील तर नक्की कमेंट करा, मी तो त्यांना कॉन्टॅक्ट नंबर देऊन तुम्हाला हवेत तसे पिल्लं तेवढी मी पाठवण्याचा प्रयत्न करेन. आणि नक्कीच तुम्ही लवकरात लवकर सांगा का हवा आहेत का नाही, कारण की सध्या मार्केटमध्ये आपल्याला पिल्लांची खूप ऑर्डर आहे. तर कोणाला हवे असतील तर नक्कीच सांगा. आणि आपण आता ही समोरची कोंबडी आणलेली आहे, तिचा सुद्धा आपण अंडी घेऊन तिची पिल्लं घेणार आहोत आणि तिचा सुद्धा पिल्लं खूप चांगली चांगली पिल्लं काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच आपण अजून दुसरे कोंबडे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामध्ये आपण आता एक नवीन कोंबडा, ब्रीडर कोंबडा आणलेला आहे. तो हा बघ तुम्ही पाहू शकता, हा कोंबडा खूप सुंदर कलर आहे याचा सुद्धा. त्याच्यासोबतच आपण एक अजून कोंबडी आणलेली आहे मोठी, तुम्ही पाहू शकता. तर ही कोंबडी आपण नवीन आणलेली आहे, ती आपल्या जवळचे जे ग्रामीण पाडे आहेत तिथून आपण ही कोंबडी आणलेली आहे. आणि खूप प्युअर गावरानमध्ये ही कोंबडी आहे, कोंबडासुद्धा प्युअर गावरानमध्ये आहे. तर यांचीसुद्धा आपण पुढे पिल्लं काढणार आहोत. तर कोणाला हवे असतील तर तुम्ही त्या मी नक्कीच त्यावेळेला सांगेल की बाबा आपल्याकडे पिल्लं आहेत रेडी म्हणून त्यांची. जर कोणाला हवे असतील तर त्यावेळी तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्ही पाहू शकता ही कोंबडी खूप अशी साईजने छान आहे. आणि आपल्या अशा अनेक अजून कोंबड्या आहेत ज्या आपण पुढील व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. तरीसुद्धा हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिलात त्यासाठी मी पहिला तुमचा धन्यवाद करतो. अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा बस, आणि असाच सपोर्ट करत राहा. धन्यवाद.